स्वार्थासाठी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारल्या जातात. सत्ताधारी आणि विरोधकांसह संपूर्ण व्यवस्थाच बरबटली आहे. त्याला स्वच्छ करणं आवश्यक आहे. त्यामुळं लोकसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी जाहीर केलं. इचलकरंजीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्यात ते बोलत होते.
रविवारी सायंकाळी इचलकरंजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा झाला. प्रारंभी अण्णासाहेब शहापुरे यांनी मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर पुरंदर पाटील, विकास चौगुले, गोवर्धन दबडे, सागर शंभू शेटे यांनी मनोगत व्यक्त केली. शरद पवार यांची भेट घेतली म्हणजे त्यांच्यासोबत गेलो असं नसल्याचं स्पष्ट करत सावकार मादनाईक यांनी सर्वच कार्यकर्त्यांनी आता जोमानं कामाला लागावं असं आवाहन केलं. महाराष्ट्रात राजकीय पक्षांची विश्वासार्हता राहिलेली नाही. स्वार्थासाठी नेते मंडळी बेडूक उड्या मारत असून विरोधक आणि सत्ताधारी सगळेच मळकट झाल्याचा दावा राजू शेट्टी यांनी केला. त्यामुळे लोकसभेची आगामी निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. इचलकरंजीच्या पाण्यासाठी शहर विरुद्ध गाव असा वाद लावून राजकारण केलं जात आहे. मात्र स्वाभिमानीचा इचलकरंजीला पाणी मिळण्यासाठीचा प्लॅन तयार असून लवकरच तो बाहेर काढणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेल्यानं स्वाभिमानीची मोठी फसगत झाली. यावेळी त्याची पुनरावृत्ती करायची नाही. मात्र 2024च्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी किंचितही गाफील राहू नये असं आवाहन स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील यांनी केलं. मेळाव्याला सतीश मगदूम, बसगोंडा बिरादार, सौरभ शेट्टी, जनार्दन पाटील, जयकुमार कोले, सतीश मगदूम, आप्पा एडके, हेमंत वणकुंद्रे, विठ्ठल मोरे उपस्थित होते.